सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षातला दोन हजार पंचवीसमधला शेवटचा प्रदोष आलेला आहे. प्रदोष काळात महादेवांची जी व्यक्ती सेवा करते, पूजा करते, तिला हजार पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा क्षणात पूर्ण होत असतात. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो सोमप्रदोष, मंगळवारी प्रदोष येतो भौम प्रदोष, शनिवारी प्रदोष येतो शनी प्रदोष. आपण उच्च कोटींची महादेवांची सेवा करत असतो. बघा, उद्या शेवटचा या वर्षातील दोन हजार पंचवीसमधील शेवटचा प्रदोष काळ आलेला आहे. पुढचं वर्ष सुखाचं सौभाग्याचं आपल्याला जावं, प्रत्येक व्यक्तीची सर्व इच्छा पूर्ण व्हावी, महादेवांची अखंड कृपा प्राप्त व्हावा व्हावी, संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्याला कृपा प्राप्त व्हावी. म्हणून उद्या सर्वांनी शिवशंकरांची मंदिरात जाऊन जरूर सेवा करा. घरात सुद्धा आपल्या शिवपिंडी असेल, सकाळी सुद्धा सेवा करा. आणि प्रदोष काळात तर अवश्य सर्वांनी अगदी लेकरांना सुद्धा घेऊन जा. महिलांनो, दादांनो, उद्याची सेवा चुकवू नका, ही संधी पुन्हा येणे नाही. पुढचं वर्ष आपल्याला सोन्यासारखं जावं ही इच्छा घेऊन महादेवांच्या मंदिरात जरूर जा. तुम्ही खाली हात घरी येणार नाही एवढं तर मी नक्कीच सांगते. घरात उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीनंतर सूर्यनारायणाचं सुद्धा दर्शन घ्या. पाणी अर्पण करता आलं तर नक्की अर्घ द्या. आणि घरात देवघरातील शिवपिंडी सर्व देवी देवतांना गाईच्या दुधाने उद्या अभिषेक करायचा आहे. बघा, सुंदर दिवस आहे, मंगळवार आहे. आपल्या कुलदेवीची आपण सेवा करतो, त्याचबरोबर आपण महादेवांच्या शिवपिंडीवर सुद्धा आधी पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. नंतर मग आपल्या देवघरात पिंड शिवपिंडी छान स्थापना करायची आहे. बेल, फूल, चंदन, भस्म जी आपण नित्यनियमाने दर सोमवारी किंवा अशा शुभ तिथींना सेवा करतो ना, अगदी पंच पंचोपचार आपल्याला सेवा करायची आहे. काहीतरी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही एखादी खिरीचा नैवेद्य बनवला, तांदळाची खीर बनवू शकता तुम्ही, किंवा साधा दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला ना तरीही चालेल. उद्या तुम्हाला मंदिरात जर काही दान धर्म करायचा असेल गोरगरिबांना तर तुम्ही दूध दान करू शकता किंवा पांढरी मिठाई दान करू शकता किंवा खिरीचा नैवेद्य तुम्ही दान करू शकता. खूप सुंदर अनुभव येतील. तर उद्या संध्याकाळी संध्याकाळी आपल्याला सर्वांना महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. उद्या देव्हाऱ्यात एक अखंड दिवा जरूर लावून ठेवा महिलांनो, दादांनो. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. आपण तर दोन्ही दिवे देवघरात लावतच असतो, तेलाचा लावतो, तुपाचा लावतो. तुप्या तुपाच्या दिव्यांनी आपण देवांचं औक्षणसुद्धा करतो, ओवाळून घेतो देवांना. तर उद्यासुद्धा तुपाच्या दिव्याने देवांना ओवाळून घ्या. आणि जो तेलाचा दिवा लावाल ना महिलांनो, त्यात जास्तीचं तेल टाकून ठेवायचं आहे आणि त्यात त्या दिव्यात एक कापराची वडी जरूर टाकून ठेवा. घरातलं वातावरण, आपल्या घरातलं वातावरण दैवी शक्तिमय बनत असतं, सकारात्मकता निर्माण होते घरात. आणि जे वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, कुणाची नजरबाधा घराला लागलेली असते तर संपूर्ण निवारण होते. मुलांना काही नजरबाधा लागलेली असेल तर आवर्जून उद्या मुलांवरून एक कापराची वडी ओवाळून टाकायची आहे. महिलांनो, हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. आधी आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना बरोबर देवांना प्रिय वस्तू बरोबर घेऊन जा, पाणी बरोबर घेऊन जा. उद्या सर्वांनी दुधाचा अभिषेक महादेवांना जरूर करा, प्रदोष काळात जरूर करा. सकाळी नाही करता आला तुम्हाला, संध्याकाळी का होईना महादेवांना दुधाने अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर गाईच्या दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने, पुन्हा चंदन भस्म अर्पण करायचं आहे, लावायचं आहे शिवपिंडीवर. आणि आपण जेवढी बेलपत्र नेलेली असेल ना, जेवढी जास्त मिळतील ना बेलपत्र, तेवढी बेलपत्र अर्पण करायचे आहे. बेलपत्र कधी शिळं होत नाही. आता समजा तुम्हाला बेलपत्रच नाही मिळालं, कुणीही वाहिलेलं असेल बेलपत्र शिवपिंडीवरून उचलून घ्या, थोडंसं पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा तुम्ही वाहिलं तरीही चालेल. ज्या व्यक्तीने बेल वाहिलेला आहे त्या व्यक्तीला सुद्धा फळ मिळणार आहे आणि तुम्ही पुन्हा ते बेलपत्र धुवून वाहिलं तुम्हाला सुद्धा तुमच्या पदरात सुद्धा पुण्यफळ मिळणार आहे. असं बेलपत्राची किती सुंदर बघा, बेलपत्र कधी शिळं होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा आपण ते बेलपत्र वापरू शकतो महादेवांच्या सेवेसाठी. तर फुलं, पांढरी फुलं मिळाली तुम्हाला तर पांढरी फुलं नक्की व्हा. धोत्र्याचं फूल मिळालं, गोकर्णाची फुलं मिळाली, उद्या महादेवांना घरात सुद्धा आपण शिवपिंडी असेल सकाळी व्हा, संध्याकाळी व्हा, गोकर्णाची फुलं किंवा जी पांढरी फुलं असेल तुमच्याकडं ती पांढरी फुलं महादेवांना जरूर व्हा. तुमच्याकडं झेंडूची असेल तुम्ही झेंडूची फुलंसुद्धा महादेवांना अर्पण करू शकता. मार्गशीर्ष महिना आहे, आत्ताच चंपाषष्ठी गेलेली आहे. महादेवांना पिवळी फुलंसुद्धा मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून आपण वाहत असतो, याने सुद्धा महादेव खूप प्रसन्न होतात. उद्या मंदिरात सेवा झाल्यानंतर देवांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा एखादं फळ नेलेलं असेल किंवा मिठाई नेलेली असेल, खडी साखर, खडी साखरसुद्धा उद्या महादेवांना नैवेद्यात जरूर दाखवा. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र नक्कीच मजबूत होतो. आणि ज्या अडीअडचणी येतात ना, ज्यांना प्रगतीत अडीअडचणी येत आहे ना, त्यांनी उद्या साखरेने सुद्धा देवांना अभिषेक करा. आपण पहिले पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक करू ना, सर्व अभिषेक झाल्यानंतर मुठभर साखर उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर संध्याकाळी सर्वांनी जरूर अर्पण करा. ज्यांना नोकरीत वगैरे अपयश येत आहे, त्या मुला मुलगा असेल, मुलगी असेल, त्या सर्वांनी म्हणजे नवीनच नोकरी बघत आहे आणि खूप अडीअडचणी येत आहे किंवा ज्यांची नोकरी आहे त्यांना कुणीतरी त्रास देत आहे, वरिष्ठ अधिकारी वगैरे, म्हणजे नोकरीबद्दल किंवा कुणी विनाकारण त्रास देत आहे किंवा पती पत्नीमध्ये पटत नाही, योग्य गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही, त्यांनी सर्वांनी उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर मुठभर साखर अर्पण करायची आहे. साखर अर्पण करून तर बघा, खूप सुंदर अनुभव येतील. पती पत्नीमधील वाद विवाद असतील ते सुद्धा मिटून जाईल. त्यांचं म्हणजे घ मन बदलेल त्यांचं, त्यांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम निर्माण होईल आणि सुखाने तुम्ही संसार कराल. त्याचबरोबर नोकरीत वगैरे अपयश येत आहे, तुम्हाला व वरच्या वर प्रमोशन मिळून जाईल, पगार वाढ होईल, तुमच्या मनासारखी नोकरी मिळून येईल किंवा उच्च अधिकारी तुम्हाला विनाकारण त्रास देत होत असतील ते सुद्धा शांत होतील किंवा कुणी शत्रू त्रास देत असतील ते सुद्धा नष्ट होतील, शांत होईल आणि महादेवांच्या कृपेने त्यांची म्हणजे विचार करण्याची बुद्धीसुद्धा तुमच्याबद्दल चांगली व्हायला लागेल. असा हा सुंदर उपाय आहे. नोकरीबद्दल किंवा विनाकारण कोणी त्रास देत असेल किंवा कुठल्याही कामात यश मिळत नाही, प्रगती मिळत नाही, घरात भांडण तंटे, पती पत्नीमध्ये वादविवाद, सर्वांनी मी तर म्हणते सर्वांनी उद्या प्रदोष काळात महादेवांना अभिषेक करा आणि मुठभर साखर घरातून घेऊन जा. मुठभर साखर आपली इच्छा बोलून घ्या. महादेव आहे, सर्व जाणता, पण आपली मन तरी आपण कोणाकडं मोकळं करायचं? आपल्या स्वामींकडं, आपल्या माय माऊलीकडं. तसंच आपले माय माऊली म्हणजेच आपले शिवशंकरजी. तर तुम्ही मुठभर साखर महादेवांना जरूर अर्पण करा. बेल फूल छान अशी सेवा करायची आहे. मंदिरात जाताना काहीच विचार नाही, आपण आणि आपला देव, तिसरं कुणीच नाही. कितीही त्रास असू द्या, तुम्ही घरी तुम्ही खाली हात येणार नाही. मी तर सांगते शंभर नाही हजार टक्के छान अशी कृपा घेऊनच, आशीर्वाद घेऊनच तुम्ही घरी येणार आहात. मनापासून सेवा करा. मनापासून सेवा केलेली, मनापासून हाक मारलेली कधीच खाली जात नाही, वाया जात नाही. भरभरून आशीर्वाद जरूर प्राप्त होतो. तर उद्या महादेवांची सेवा झाल्यानंतर आपण महादेवांसमोर एक गाईच्या तुपाचा दिवा, महिलांनो बरोबर जाताना सर्व वस्तू तर घेऊनच जाणार, मातीच्या पंत्या असतील ना दिवाळीच्या वगैरे टाकून देऊ नका. आपण ज्या अशा शुभ तिथींना जेव्हा सेवा करतो मंदिरांमध्ये जाऊन, त्याच पंत्या धुवून पुसून घ्यायच्या आहे स्वच्छ. त्यातील एक पंती घ्या, त्यात फुलवात टाका, थोडंसं तूप टाका गाईचं आणि महादेवांसमोर आपली मनोकामना बोलून तुम्हाला एक दिवा एखाद्या कोपऱ्यात लावा. आपल्यामुळे कुणाला त्रास व्हायला नको. कोपऱ्यात लावा एखादा दिवा नाहीच मंदिरात जागा जागा मंदिराच्या दाराशी जरी दिवा लावला ना, महादेवांपर्यंत तो दिवा पोहोचलेला आहे. दाराशी लावा किंवा मंदिरात जागा असेल एखाद्या कोपऱ्याला आपली इच्छा मनोकामना बोलून तो दिवा लावायचा आहे. सुंदर अनुभव येतील. कितीही अंधार असू द्या तुमच्या जीवनात, सर्व अंधार तुम्ही जेव्हा बाहेर पाऊल टाकाल ना मंदिराच्या बाहेर, सर्व अंधार मिटलेला आहे, प्रकाशमय सुखमय तुमचं जीवन बनलेलं आहे. अशा हेतूने तुम्हाला बा बाहेर पाऊल टाकायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जाल तर सर्व अंधार, जीवनातला सर्व अंधार दूर झालेलाच आहे. अशा हेतूने एक दिवा उद्या महादेवांच्या मंदिरात जरूर लावून द्या महिलांनो. सोन्यासारखा अनुभव येईल. लेकरा बाळांना कितीही अडचणी असू दे, मग शिक्षण असो, नोकरी असो, लग्नाकार्यात अडी अडचणी येत असेल, स्वतःचं घर होण्यास काहीतरी प्रॉब्लेम येत असेल, कर्ज होत असेल, आर्थिक टंचाई असेल, घरात आरोग्य नीट नाही, कितीही जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, उद्या महादेवांच्या मंदिरात भौम प्रदोष या वर्षातला शेवटचा प्रदोष आहे. उद्या एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावून या. खाली हात घरी येणार नाही तुम्ही. उद्या मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्यायची आहे. मुलांकडून सुद्धा अभिषेक करून घ्या, बेल फूल अर्पण करून घ्या. एखादी कापराची वडी नेलेली असेल, कापराने देवांना ओवाळून घ्या, सर्वांनी आरती घ्या किंवा नाही तिथं जागा आपण घरी जरी आरती केली तरीही चालेल. महादेवांच्या मंदिरातून घरी येताना खाली हात येऊ नका, तिथं दोन मिनटं शांत बसा. एक माळ जपता आली महादेवांच्या मंदिरात बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एक माळ जपा. नाहीच एवढा वेळ तुम्हाला तिथं बसू देत नसेल, गर्दी असेल मंदिरात, एकवीस वेळा तरी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपा. किंवा घरी येऊन जरी तुम्ही एक माळ केली, आपण स्वामींची तर माळ घेतोच, तेव्हा एक माळ आपण शिवशंकरांची सुद्धा ओम नमः शिवाय जरूर घ्यायची आहे. जरा वेळ शांत बसायचं आहे तिथं आणि मग घरी येताना जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ बरोबर जरूर घेऊन यायचं आहे. एखादं बेलपत्र बरोबर घेऊन या. घरात कुणाला त्रास आहे, आरोग्य नीट नाही किंवा तुम्हाला त्रास आहे, मानसिक, शारीरिक, आर्थिक, जगातलं कितीही मोठा त्रास असू दे, महादेवांसमोर त्यांचा आशीर्वाद स्वरूप ते बेलपत्र खाऊन घ्यायचं आहे, तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. किंवा मुलं बाळं घरी आहेत त्यांना जरी आणलं घरी, त्यांना खायला द्या, प्यायला द्या. उद्या मांसाहार मद्यपान होणार नाही याची जरूर काळजी घ्यायची आहे. घरात चार दिवस वगैरे असतील तर घरी तीर्थ आणू नका महिलांनो, तुम्ही तिथंच पिऊन घ्या. आणि पुढील सोमवारी वगैरे सेवा केली, मग मुलांना द्यायचं असेल तीर्थ वगैरे तर घरात काही म्हणजे कुणाला चार दिवस वगैरे नसेल, कारण महादेवांची सेवा करतो ना तेव्हा काही नियमांचं पालन जर केलं ना आपण तर खरंच सेवा जरूर फळ देऊन जाते आपल्याला.
उद्या महादेवांना जर तुम्हाला बेलाचं फळ वाहता आलं ना, तर सर्वांनी बेलाचं फळ एक का होईना बेलाचं फळ, आपण बेल तर अर्पण करतोच, पण महादेवांना एखादं बेलाचं फळ जरूर अर्पण करा. आणि घरी येताना ते बेलाचं फळ आशीर्वाद म्हणून तुम्ही घरी जरी घेऊन आलात ना, थोड्यावर शिवपिंडीजवळ अर्पण करायचं आहे ते बेलाचं फळ. बेल अर्पण करा, फुलं अर्पण करा, अभिषेक करा आणि घरी येताना ते बेलाचं फळ आशीर्वाद स्वरूप घरी घेऊन या. आणि त्यांचं आरोग्य नीट नाही किंवा कुणाला त्रास आहे, ते बेलाचं फळ छान असं खायला द्यायचं आहे. यामुळे सुद्धा जगातलं कितीही मोठा त्रास असेल तुम्हाला किंवा आरोग्य नीट नाही, काही त्रास आहे, अडीअडचणी आहे ज्या तुम्हाला कुणालाच सांगता येत नाही, अशा त्रासातून तुम्ही मुक्त होणार आहात. अशा आपण हेतूने ते फळ खायचं आहे. महादेवांचा आशीर्वाद आहे. खरंच सांगते, तुम्हाला अनुभव चांगलेच येणार आहे. तुमच्या मुलांना जर खूप नजरबाधा झालेली असेल तर काय करायचं आहे महिलांनो, उद्या प्रदोष आहे, संध्याकाळी महादेवांची सेवा वगैरे करून झाली मग घरी यायचं आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. फक्त एक कापराची वडी हातात घ्यायची आहे. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत ती कापराची वडी नीट ओ ओवाळून घ्यायची आहे. तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्या डोक्यापासून पायापर्यंत नीट. तुम्हाला जे बोलायचं असेल, माझ्या लेकराची इडापिडा उतरून जाऊ दे, नजरबाधा नष्ट होऊ दे, तुम्ही जे बोलतात ते बोला. मी उदाहरण सांगितलेलं आहे, नाहीच काही बोलता आलं. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मंत्र जपा आणि ती वडी आपण सात वेळा लेकरांवरून उतरवून घ्यायचं आहे. दोन मुलं असतील दोन वेळा दृष्ट काढायची आहे, दोघांवरून एकच वडी उतरवू नका. कधी पण दोन मुलं असतील तर दोनदा दृष्ट काढायची आहे आणि ती वस्तूसुद्धा दोनदा घ्यायची आहे. तर कापराची वडी उतरवून घ्यायची आणि सरळ आपण एखाद्या भांड्यात तो कापूर जाळून टाकायचा आहे. घरात जरी जाळला काही हरकत नाही, घराबाहेर जागा असेल तुम्ही तिथंही जा जाळू शकता. आणि हातपाय धुवून घ्यायचे आहे. ज्याची दृष्ट काढलेली त्याने पण हातपाय धुवा, ज्या व्यक्तीने आईने दृष्ट काढली तिने पण हातपाय धुवा आणि मग दुसऱ्या मुलाची आपण दृष्ट काढायची आहे. खूप सुंदर अनुभव येतील. मुलांना लागलेली नजर बाधा लगेच उतरून जाईल. सोमवारी वगैरे जर तुम्ही कापराने मुलांची दृष्ट काढली ना, लगेच मुलांची दृष्ट उतरून जाते. मुलांचा च चंद्र कुंडलीतील चंद्र मजबूत होतो, शिवशंकरांची कृपा प्राप्त होते आणि सर्व मुलांना शिक्षणात, नोकरीत, प्रत्येक कामात यश मिळायला लागतं, प्रगती मिळायला लागते. मुलांची सोन्यासारखी प्रगती सुरू होते. प्रत्येक इच्छा मुलांची पूर्ण व्हायला लागते. कापराने सुद्धा तुम्ही मुलांची दृष्ट काढू शकता.
पण दृष्ट काढलेला कापूर जाळताना भांडं दुसरं घ्यायचं आहे आणि जे आपण घरात कापूर जाळतो, देवांची आरती करतो, ते कापराचं भांडं मात्र वेगळं घ्यायचं आहे. एकाच भांड्यामध्ये दृष्ट काढलेला कापूर जाळू नका आणि त्यातच आरती करताना कापूर जाळू नका. एक वेगळी छोटीशी वाटी घ्या ज्यात आपण मुलांची दृष्ट काढलेला कापूर जाळू शकतो आणि आपलं रोजचं जे भांडं असतं आरती करण्यासाठी कापूर जाळतो ते वेगळं ठेवायचं आहे आणि मुलांच्या दृष्टीसाठी आपण एक भांडं वेगळं घ्यायचं आहे. आपण बराचसा खर्च करतो लेकरा बाळांसाठी, एक वाटी तर वेगळी घेऊ शकतो. मातीची पंती असेल, दिवाळीच्या मातीच्या पंत्या फेकू नका महिलांनो. आपल्याला अशा शुभ तिथींना बरेचसे उपाय सेवा करायची असते, देवांना दिवे लावायचे असतात, तेच जरी धुवून पुसून घेतले ना चालेल. मुलांची दृष्ट काढली की लगेच मातीच्या पंतीत ती कापूरवडी जाळून टाका. जशी जशी ती कापराची वडी जळेल ना तसं तसं मुलांना लागलेली नजरबाधा क्षणात नष्ट होणार आहे. नंतर ती पंती धुवून टाका, पुन्हा तुम्ही वापरू शकता. सुंदर अनुभव येईल. उद्या जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा.